माजी नगरसेविका तथा राष्ट्रवादी काँग्रेसच्या शहराध्यक्षा योगिता आहेर ह्या मुलांसह चारचाकी वाहनातून प्रवास करत असताना पाठीमागून येणाऱ्या एका दुचाकी चालकानं वाहन थांबवून हुज्जत घातली. किरकोळ कारणाहून या दुचाकी चालकानं शिवीगाळ केली आणि दहा ते पंधरा गुंडांना बोलावून योगिता आहेर यांच्या पाठोपाठ घरावर दगडफेक केली. तसेच योगिता आहेर आणि त्यांचा भाऊ आणि मुलांनाही या टोळक्यानं मारहाण केली. या प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल असून योगिता आहेर यांनी घडला प्रकार कथन केलाय.
इंडिकेटर बघून त्याने खरं गरजेचं होतं थांबणं, पण तो थांबला नाही. थांबून त्याने पुढे गाडी नेली आणि मागे आणखीन थांबून शिवीगाळ करायला लागला डायरेक्ट की तुम्हाला गाड्या चालवता येत नाही का, तुम्ही असं कसं गाड्या चालवतात वगैरे असं काहीतरी बोलायला लागला. आई बहिणींवर शिव्या द्यायला लागला. म्हणून माझा मुलगा म्हटला, अरे बाबा चुकला असेल जाऊ दे, सोडून दे. मी पण त्याला बोलले, अरे बाबा जाऊ दे, रोजचंच असतं हे सगळ्या गोष्टी. मग याच्यावरनं त्याने डायरेक्ट शिवीगाळ केली, माझ्यावर हल्ला केला, माझ्या मुलावर दगडफेक केली आणि त्या क्षणाला आम्ही मुलाला मध्ये टाकलं गेटमध्ये गाडी बंद करून आणि त्याने कोणाला तरी फोन लावला आणि फोनवर असं सांगितलं की ताबडतोब दहा पंधरा मुलं घेऊन ह्या बंगल्यावर या, मला इथे या लोकांनी असं असं काय केलेलं आहे आणि तुम्ही यांना आज आपल्याला सोडायचंच नाही, अशा पद्धतीची धमकी न कळत आम्हाला दिली. आणि त्या क्षणाला तेवढ्या पाच मिनटाच्या मध्ये त्याचे दहा पंधरा मु मुलं आले, पण त्या तीन मुलांनी येऊन दोन तीन मुलांनी पुढे आमच्या घरावर दगडफेक केली, माझ्यावर हल्ला केला, माझ्या भावावर हल्ला केला, आम्हाला खाली पाडून मारलं आणि आम माझ्या भावाचा मोबाईल चोरून घेऊन गेले. अशा पद्धतीचं आजचं हे कृत्य घडलेलं आहे, जे अगदी वाईट आहे. शब्द नाही आहेत माझ्याकडे आज बोलायला.
जे तुम्ही तक्रार दिली आता?
हो, आज मी सातपूर पोलीस स्टेशनला तक्रार केलेली आहे. आमच्याबरोबर आहेत, ते मदत करतीलच याची अपेक्षा बाळगते. आणि आपल्याकडनं सुद्धा मी आव्हान करते की आपण सुद्धा आपले सगळे मित्र कंपनी आहेत पोलीस स्टेशनमध्ये, त्यांनी आपण सगळ्यांची माझी दखल घेऊन आपणही त्यामध्ये मला मदत कराल अशी अपेक्षा बाळगते.
नाशिक शहरात वाढलेल्या अशा गुन्हेगारी प्रवृत्तींचा सर्वसामान्य नागरिकांना त्रास होत आहे. केव्हा आणि कधी काय होईल याचा भरवसा राहिला नाही अशी परिस्थिती आहे. त्यामुळे एक प्रकारे भीती आणि दहशतीचं वातावरण सर्वांमध्ये पसरलंय. या वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी काही धडक कारवाईची गरज आहे. केवळ प्रसिद्धीसाठी एक दोन मोहिमा राबवून होणारा दिखाऊपणा आता पब्लिकलाही कळून चुकलाय. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.